हे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा कारण या व्हिडिओ मधल्या सहा मुद्दे ऐकल्यानंतर तुम्ही उपासाचे एक्सपर्ट व्हाल मुद्दा एक चला उपवासाचा खरा अर्थ समजून घेऊ उपवास दोन शब्दांनी बनला उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे याचाच अर्थ स्वतः मधल्या ईश्वराजवळ राहणे खर तर हा दिवस स्वतःकडे आणि देवाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी असतो देवाच्या भक्तीत आणि चिंतनेत तल्लीन होण्याचा असतो पण खरं सांगा पण देवाचा विचार करतो का खायला काय बनवायचा याचा तुम्हाला माहिती पण नसेल अशा ठिकाणी उपवासाचा आणि मनुस्मृतीत उपवासाबद्दल उपवासाला व्रत अर्थ नियम शपथ किंवा संकल्प असतो एवढाच नाही तर आयुर्वेदानुसार एकादशीच्या दिवशी पोटाचे कमी असते त्यामुळे त्या, त्या दिवशी काहीच खाल्लं नाही तर शरीराचं डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच शुद्धीकरण नॅचरली होतं तिसरा मुद्दा महत्वाचे उपवास आणि एकादशीची कथा तुम्हाला माहितीये आपण एकादशीचा उपवास का करतो एकादशी कोण होती यामागे कथा आहे एक डेंजर राक्षस होता जिंकून सर्व देवतांना हकलून लावलं मग सगळे देव भगवान विष्णूंकडे गेले भगवान विष्णू आणि मूर राक्षसामध्ये हजारो वर्ष हे युद्ध चाललं युद्धात थकल्यावरती भगवान विष्णू भद्रिका श्रमातील एका गुहेत विश्रांतीसाठी गेले विष्णू झोपलेले असताना मूळ राक्षसाने त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्या क्षणी भगवान विष्णूंच्या शरीरातून एक दिव्य शक्ती तेजस्वी देवीच्या रूपात प्रकट झाले देवीने फक्त कुंकर मारून त्या राक्षसाचा वध केला विष्णू हे पाहून प्रसन्न झाले त्यांनी त्या ते देवीला नाव दिलं एकादशी आणि तिला वरदान दिलं जो कोणी व्रत करून तुझी पूजा करेल त्याची सगळी पाप होती आणि त्याला मोक्ष प्राप्ती होईल त्यामुळे एकादशीचा उपवास हा पापांपासून मुक्ती आणि आत्मिक शुद्धीकरणासाठी केला जातो चौथा मुद्दा मग आपलं नक्की चुकतंय कुठं आपण उपवासाच्या दिवशी दाबून साबुताना खिचडी खातो आणि इथेच आपण चुकतो कारण उपवासाला आला तरी साबुदाण्यात चालत असला आणि तो सात्विक असला तरी आपण जेव्हा त्याला तूप तेल मिरची ह्या सोबत खातो तेव्हा तो सात्विक राहतच नाही बरे ते जाऊ दे बटाट्याचे तळलेले चिप्स हे जगातल्या सर्वात अनहेल्दी पदार्थांपैकी मानलं जात ते उपासाला चालतात आणि हे उपासाची मिसळ वडा थालीपीठ हे तर घरी कन्सेप्टच नाहीये हे सगळे पदार्थ तामसिक आणि राजसिक आहेत ते शरीरातील आळस जडपणा आणि अस्वस्थता वस वाढवतात मग उपवासापासून शांती ऊर्जा कशी मिळणार उपवासाचा मेन पॉइंट हा शांत राहणं आणि आध्यात्मिकतेला चालना देणं जर सात्विक आहार घेतल्याने साध्य होतं आणि म्हणून आज उपवासात काही ठराविकच पदार्थ खाल्ले जातात मुद्दा पाच मग आता विषय येतो नक्की उपवास करायचा कसा तर उपवासाचे मुख्य तीन प्रकार निर्जळी म्हणजे पाणी सुद्धा न पिता केलेला उपवास जलयोजित म्हणजे फक्त पाणी पिऊन केलेला उपवास फलाहार म्हणजे फक्त फळ खाऊन केलेला उपवास आणि मग येतो चौथा प्रकार जे तुम्ही तुमच्या मनानुसार करता म्हणजे वाटेल ते खाऊन पिऊन जरा काहीच लॉजिक नाहीये असा उपवास म्हणून जर तुम्हाला काही खायचंच असेल तर हे पदार्थ निवड बर आहे ही पचायला हलकी ग्लुटन फ्री आहे आणि साबुदाणा साखर वाढवत नाही रताळे यात नैसर्गिक साखर आणि भरपूर फायबर आहे

पूर्वजांनी हजारो वर्षांपासून ही उपासाची परंपरा जगली पण आता मॉडर्न सायन्सने सुद्धा यावर शिक्कामोर्तब मोहतब केलाय आता उपवासाचे काही ठोस सायंटिफिक फायदे समजून घेऊया पेशींची दुरुस्ती जेव्हा आपण काही काळ खाणं थांबवतो तेव्हा आपलं शरीर ऑटोफेजी नावाचा एक प्रोसेस सुरू करतो सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या शरीराचं स्वतःच सर्व्हिस सेंटर आहे यात शरीर जुन्या किंवा युजलेस पेशींना नष्ट करून त्यातून ऊर्जा मिळवत त्यामुळे अनेक आजारांचा धोका कमी होतो नंबर दोन मधुमेहाचा म्हणजेच डायबेटीसचा धोका कमी होतो सतत खाण्यामुळे शरीरातलं इन्सुलिनचं लेवल वाढत राहतं उपवासामुळे इन्सुलिनला ब्रेक मिळतो त्यामुळे शरीर इन्सुलिनना अजून चांगले रिस्पॉन्स देते यामुळे रक्तामधली साखर कंट्रोल मध्ये राहते आणि टाइप टू डायबिटीस धोका कमी होण्यात मदत होते नंबर तीन मेंदूसाठी फायदेशीर उपवासामुळे बीडीएनएस नावाच्या एका हॉर्मोनची पातळी वाढते हा हार्मोन नवीन न्यूरॉन्स तयार करतो आणि मेंदूला तंदुरुस्त ठेवण्यात मदत करतो यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते नंबर सूज कमी होते शरीरातील अंतर्गत सूज म्हणजेच इन्फ्लमेशन विकार कॅन्सर यांसारख्या अनेक डेंजर आजारांचं मेन रिझन रिसर्च केल्यानंतर हे कळलं की उपवासामुळे सूज निर्माण करणारे घटक कमी होतात आता सायकोलॉजिकली काय होतं ते बघूया शिस्त इमोशनवर ताबा सेल्फ माइंडफुलनेस हे बिल्ड होतं तसंच निगेटिव्ह डोपामिन रिलीज होना थांबत आणि पॉझिटिव्ह विचार रिलीज होतात म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तुम्ही कामातून सुट्टी का घेता कारण शरीराला आणि मनाला आराम हवा असतो बरोबर त्या पोटाचंही तसाच आहे वर्षभर बर कंटिन्युअसली पचनाच काम करून ते दमून जात उपवास म्हणजे आपल्या पोटाला दिलेली एक गरजेची सुट्टी कचरा बाहेर गेल्यावर आपलं घर स्वच्छ होत आणि आपल्याला प्रसन्न वाटत थोडक्यात उपवास म्हणजे शरीराचा आणि मनाचा फिल्टरेशन शेवटचा आणि सहावा मुद्दा उपवास का इंटरमिटियंट फास्टिंग अनेकांना वाटत दोन्ही गोष्टी सेम आहे पण यात एक मोठा फरक आहे इंटरमिटियंट फास्टिंग याचा एकच मुख्य नियम आहे कधी खायचं आणि कधी नाही खाण्याच्या वेळेस तुम्ही काहीही खाऊ शकता याचा खरा उद्देश फिजिकली फिट राहणं आणि वेट लॉस जर्नी मध्ये मदत करणं तर उपवासामध्ये अनेक नियम आहेत कधी खायचं यापेक्षा काय खायचं आणि काय नाही हे महत्वाचं आहे उपवास तुम्हाला शारीरिक मानसिक आणि आध्यात्मिक असे तिन्ही स्तरांवर बॅलन्स करतो थोडक्यात तुमचा उद्देश फक्त वेट लॉस असेल तर इंटिमिटेंट फास्टिंग करा पण जर तुम्हाला सेल्फ कंट्रोल मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती हवी असेल तर उपवास हाच बेस्ट ऑप्शन आहे तर मित्रांनो पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही उपवास कराल तर विचार करा तुम्हाला फक्त पोटाची खाऊ गल्ली करायची आहे का खऱ्या अर्थानं शरीराचा आणि मनाचा फिल्टरायझेशन करायचं कारण जेव्हा तुम्ही योग्य पद्धतीने उपवास कराल तेव्हा तुम्हाला, तुम्हाला खरंच हलक वाटेल तर आता कळलं का उपवास म्हणजे नक्की काय असतं ते कॉन्ग्रॅच्युलेशन कारण आता तुम्ही